दुष्कृता धर्म युगे जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवादासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे, युगे, युगे नुटु। जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युगपुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता आदर्श माध्यमिक विद्यालय कलामंच आपल्या समोर सादर करीत आहे महाराष्ट्राचा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची दरदान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लान, थोर, लेकी, बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय आता जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता नर्सियाचा नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरी जन्म झाला

रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा माव जीव मोलाच आहे खानाचं सैन्य फाट आहे त्याच्यासमोर आपला पिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आज्ञास्थळी निघून जा काय म्हणाल साहेबा मा साहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे साहेबा शिवा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर पडून जाऊन या मराठी स्वाभिमान गमावता कामाने अशा वाघिनी सत्यवा असा आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय तिला लावूनच परत अशा मानक सलाम फक्त एक करा विशाल गडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच भार द्या तोपर्यंत हा या तो। बाजी या खिंडीतच गणिम रोखून ठेवतो पुरंदराच्या तळावेळी पुरारबाजींना माझ्या सैन्यात ये आलमगिर बादशाहून मनसब देतो असे आम्ही सारणार त्या दिलेर घेऊन सोबत पुरारबाजी स्वराज्याच्या पायी भाईले भाई निष्ठेला आठवून तांडव करतात அரா Thank <laughs> you.